पोलीस स्टेशनमध्ये एका इस्माने खबर दिली, जो मंदिरामध्ये एका गोळ मंदिर गणपतीचं मंदिर आहे तिथं दर्शनासाठी गेला होता आणि त्याला एका महिलेची तिथं मृत अवस्थेतली बॉडी दिसून आली. तर त्या खबरेच्या आधारावर आम्ही तपास सुरू केला. ती महिला जी होती तिची ओळख पटवणं हे महत्त्वाचं होतं आणि एन आर I police स्टेशनमध्ये एक मिसिंग आम्हाला निष्पन्न झालं आणि त्याच्यावरनं तिचं ओळख पटलेली आहे. त्यानंतर खुनाचा तपास चालू झाला. तांत्रिक तपास आणि गोपनीय माहिती आधारे आम्ही मंदिरामध्ये जे सेवेकरी म्हणून काम करत होते तात्पुरत्या स्वरूपात त्यांच्यावर कॉन्सन्ट्रेशन केलं आणि इंट्रॉगेशनमध्ये असं निष्पन्न झालं आहे की त्यांनी तिच्याबरोबर संभोग करून तिचा खून केलेला आहे आणि त्यानंतर मग त्या तिघांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. तर ही जी कामगिरी केलेली आहे त्याच्यासाठी आमचे पोलीस अधीक्षक पोलीस कमिशनर साहेब डुंबरे साहेब, सह पोलीस आयुक्त चव्हाण साहेब आणि अपर पोलीस आयुक्त देशमुख साहेब, ए सी पी कोळेकर साहेब आणि संदीपान शिंदे यांनी मार्गदर्शन केलेलं आहे, सिनियर पी आय. आणि तपासात जे म मौलिक तपास केलेला आहे तो A P I Abdul Malik, A P I Kale आणि पी एस आय शिंदे यांनी केले आहे आणि त्यांना मदत जे आमचे हवालदार आणि नाईक आहेत त्यांनी केलेले आहे. त्याच्यामध्ये वसावे, राठोड, पवार, पाटील, आव्हाड, बोराडे, खाडे, सोनवणे आणि माळी यांनी मदत केलेली आहे.
तर या गुन्ह्यामध्ये काही तांत्रिक विश्लेषणाचा आधार घेण्यात आला होता.
सर,
हो, तांत्रिक विश्लेषणाचा आधार घेतलेला आहे आणि गोपनीय माहितीच्या आधारे माहिती.
अटक केलेल्या अटक केलेल्या आरोपींच्या बॅकग्राऊंड काय, नेमकं काय करतात, कुठं राहिले?
अटक केलेल्या आरोपींचं गुन्हेगारी पार्श्वभूमी अद्यापर्यंत तरी काही निष्पन्न झालेली नाही आहे, पण त्या दृष्टीने आमचा आता तपास सुरू आहे.
अशा प्रकारे जे महिला घरातून निघून जातात काहीतरी क्षुल्लक कारणामुळे, ह्या महिलांना कशा प्रकारे आव्हान असेल आपल्या माध्यमातून?
तर आमचं आव्हान असं असं राहील की घरगुती जर वाद असतील तर घरातले जे सिनियर लोक असतील किंवा आपले रिलेटिव्ज असतील त्यांच्यामार्फत ते सेटल करावा किंवा किमान जी काही त्यांची समस्या आहे ती पोलिसांना स्टेशनला येऊन त्यांनी वेळेस दिली असती तर त्यातनं काहीतरी मार्ग निघाला असता. कारण ती दिवसभर त्या मंदिरामध्ये थांबली आणि त्यानंतर ही घटना घडलेली आहे. तर एवढ्या वेळेस एवढ्या अनोळखी लोकांसोबत राहणंही योग्य नाही.
सर, हे तिघही मंदिरात का आले होते आणि कधी आले होते, कशासाठी आले होते?
तर या मंदिराचे जे मुख्य पुजारी आहे बालकदास महाराज, हे त्यांच्या युपीकडच्या दुसऱ्या मंदिराच्या भेटीसाठी गेले होते. तर त्या मंदिराची देखरेख करण्यासाठी या यांना त्यांनी बोलवलेलं होतं.
कस्टडी किती दिवसापासून दिलेली आहे?
कस्टडी सोळा तारखेपर्यंत, सोळा म्हणजे मंगळवारपर्यंत मिळालेली आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे. श्री.